आणि सगळ्या थाड्यावरून हात हुकवतो, म्हणून तर घरी सूर्याचा भाऊ बुऱ्या होऊन जातो. घरी सूर्याचा भाऊ बुऱ्या झाला म्हणजे झाला ना सपाटा. नमस्कार माझ्या शेतकरी राजांनो, मी नितीन आहेर आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आज आपल्याकडं दोन विषयावर बोलायचं आहे. पहिला विषय म्हणजे शेतकऱ्याच्या पोराला पुरी का देते नाही, आणि दुसरा विषय का आज आता 5-6 दिवस झाले ऊन चांगलं पडू राहिलं आणि टमाट्याची फुल सेटिंगही चांगली होऊ राहिली, त्याच्यामुळं रिकामट्या फवारे घ्यायचं काहीच काम नाही. आता तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, ऊन चांगलं तोंडावर चमकू राहिलं म्हणजे मी पण तुम्हाला चांगला दिसू राहिलो, नाही तर मी पालताय काळा निळा दिसतो. त्याच्यामुळं आता तुम्ही पहा, आपला फोन एवढा काय लय भारीतला फोन नाही, असाच आहे टपार छाप फोन आहे, लय भारीतला फोन नाही आपला. तुम्ही आता फुलकळी पहा, फुलकळी पहा, कुठलीच फुलकळी काय म्हणते गळेल नाही, काय नाही, एकदम बऱ्यापैकी फुलं लटकेली, बऱ्यापैकी म्हणजे एकदमच चांगले लटकेले. कुठल्याही प्रकारचं फुल सेटिंगसाठी हा ॲमिनो ॲसिड मारा आणि तमका ॲसिड मारा, काहीच काम नाही पडेल आणि काही मारणार नाही आपण. जसं चाललंय तसं चालून दिलंय, कारण की याच्या आधी आपला फुलदम होईल 10 वर्ष. आज समजा की एक माजलाच दुकानवाल्याचा एक माजला आणि कंपनीची एक खोली आपल्याच हातून 100%, कारण की 10 वर्ष मी ह्या लोकांचं ऐकलं आणि त्याच्यामुळं आपला सपाटाचा. दुसरा मुद्दा म्हणजे असा का शेतकऱ्याच्या पोरायला पुरी का देते नाही. आता माझं लग्न व्हायले पण सांगतो पोरायचं बाकी, शेतकऱ्याच्या पोरायला पुरी का देते नाही त्याच्या मागचं कारण असं का आपल्याला लय उते, आपल्याला असा उते का आपण एक धंदा नाही निवडला कधी. आपण ट्रॅक्टर धंदा करू, शेतकरी शेतकरी असला म्हणजे तो काय करतो बरं, सरकार काय सांगत आपल्याला, तुम्हाला जोडधंदे करा, करा जोडधंदे, मग तुम्ही शाळ्या पाळू, आपल्याला सांगतील ते शाळ्या पाळा, गाई पाळा, ससे पाळा, डुकरं पाळा, ट्रॅक्टरचा जोडधंदा करू, जे नाही ते धंदे आपण करू. आपल्याला धंद्याची हाय घेणी, आपण पार वाळू वाहू, दगडं वाहू, मुरुम वाहू, पण एवढी मोठी आपल्याला शेती आहे, आपण एवढ्या चांगल्या ठिकाणी जन्माला आलोय आणि ते सगळं सोडून द्यायचं आणि आपण डायरेक्ट म्हणजे आपलं शेतीवरचं जे त्या भावना आहे, म्हणजे शेतीवरचं जे प्रेम आहे ना ते आपलं कमी होतं आणि आपण क्षणिक जे पैसे भेटतात त्यांना 1000 2000 त्याच्या मागं पळतो. आता नोकरीवाला म्हणजे ते आपल्याविषयी असं एक भ्रम प्रसरावला काय का शेतीला जोडधंदा पाहिजे. काय गरज पडली शेतीला जोडधंदा? शेतीच मरणाचा पैसा देते. फक्त मन लावून करायचंय, डोकं लावून करायचंय, लहान मेंदू मोठा मेंदू सगळं मन लावून करायचंय. शेती सोडून जे ना जोडधंदे केले त्यांची प्रगतीच झाली नाही. माझ्यावरून सांगतो, मी काय कमी नाही, मी लय जोडधंदे करेले, आपला नादच करू शकत नाही असे धंदे करेले. माझा पुर्रा दम झाला. मी 10 वर्षामध्ये बाहेरून धंदा करायचो आणि शेतीत आणून रापाराप लिक्विड होत, आमकं होत, हे होत. आता माझ्या आजूबाजूचे जे गाव आहे सगळ्याला माहिती आहे का नितीन आहेर ना सगळे धंदे करून बसला. असा एक धंदा नाही का मी तो धंदा सोडला नाही, टोटल धंदे केले आणि सगळ्यात अपयश आलं. परत उताना पडलो, झोपलो आणि विचार केला का आपल्याकडून चुकतं काय. 3 दिवस मी काहीच काम नाही केलं. 3 दिवस मी फक्त विचार करीत राहिलो, नेमकं आपलं चुकतं काय, चुकतं काय, चुकतं काय. शेवटी सापडलं मला, आपण सगळ्या थड्यावर हात ठेवला. इकडूनही पैसा आला पाहिजे, तिकडूनही आला पाहिजे. ह्या दुकान ड्रिपचं दुकान टाकलं, त्या ड्रिपच्या दुकानातूनही पैसा आला पाहिजे. फिटिंग मटेरियल, ते फिटिंग मटेरियल ॲस्ट्रलचं फिटिंग मटेरियल त्याच्यातूनही पैसे आले पाहिजे. चौकून पैसा गोळा झाला पाहिजे आणि आपली परिस्थिती सुधारली पाहिजे. या आशेनं मी बाहेर पडलो होतो. पण तुमच्या माहिती करता सांगतो, बाहेरूनही पैसे आले असं काही नाही का तिकडं फाफू झाली आणि घरी आले वा, तसं काही नाही. तिकडूनही पैसे आले, पण शेतीत जे जे लागत होतं ना, म्हणजे डोक्याला जखम आणि मांडीला मलम, अशा गमती झाल्या. म्हणजे जे दुखरीचं राईचं डोक्याला आणि मांडीला मलम लावायचो आपण, ही परिस्थिती झाली. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला जर खरंच शेती जर क्रांती करायची असेल, शेती जर आपल्याला सुधारायची असेल ना, तर एकच एकच धंदा निवडला पाहिजे. तुम्हाला जर धंद्यात कसे ना, बिनधास्त तुम्ही बाहेर पडा, तुम्ही प्रगती करशाल. तुम्हाला शेतीत कसे ना, तर शेतीच करा, तुमचा हात कोणी धरणार नाही. 100% सांगतो मी, माझ्यावरून सांगतो. आज मी सगळे धंदे बाकीचे बंद केले आणि आपली पारंपरिक जी जुनी पद्धत आहे त्या जुन्या पद्धतीने शेती करू राहिलो. शेती एकदम टॉपला आहे आणि कमी खर्चात आहे. लई पैसे लागा त्या शेतीला, ये डोक्यातून काढून टाका. शेतीला काय लई पैसे नाही लागती. आणि तुमच्या माहिती करता सांगतो, हे तांबट्या जेव्हा लावायच्या होत्या ना, अक्षरशः आहे ना, आता मागच्या वर्षी होईल होते मला पैसे, पण बुचू बुचू लय करून ठेवली होती मी. ती बुचू बुचू मिटावता मिटावता जवळ रुपड्या राहिला नाही, कारण की 10 वर्षाची बुचबुच वाढेल होती. औषधावाले, आमके धमके, खतावाले, पाहुणे रावळे फार जाम करून सोडली होती. त्याच्यामुळं मागची बुचू बुचू सगळी मिटून टाकली ना. आत्ता तर पैसे नव्हते राहिले, मग पैसे राहिले नव्हते, मग काय झालं, तांबाट्या तर करायचे आपल्याला. तांबाट्या हे पीक सगळ्याचं आवडतीचं पीक आहे, आलं का लक्षात? तांबाट्या पीक आहे ना, सगळ्याचं आवडतं पीक आहे. हे मी डबल का म्हटलो का, तांबाट्या पिकाचं असं आहे का 60-65 दिवसात राट्यात पैसे चालू होऊन जाते.
कोणतं पीक आहे असं का बाग लावला तर वर्षानं पैसे, ऊस लावला 7-8-10 महिन्यानं पैसे, कांदे लावले इकले तर बरं आहे लगेच, नाही तर इकले तर 4 महिन्यात पैसे नाही, आणि थोडा वर्षभर थोडा फार काय म्हणते सोडोस तो. पण टमाट्या पीक असं आहे, 65व्या दिवशी चालू होतं आणि मोजून 20-22 खोडे होत्या, राट्यात वावर मोकळा, लगेच पुढच्या पिकाला आपण मोकळे. त्याच्याकरता तांबाट्या पीक हे सगळ्याचं आवडते. मग एखाद्या जर पैसे जर नसले ना, ते बायकोचं पोत गांठ होईत किंवा मोडीत आहे टायमाला, पण ते तांबाट्याच करीत. माहितीच परिस्थिती. मी काय लय लय टाटम शेतकरी आहे का लय लय भारी शेतकरी असं काही नाही. आपल्या आपण तुमच्यात आणि मात काय फरक आहे, सेम आहे. एवढंच का दर्शक तुम्ही जसे चांगले नीटनेटके कपडे घालते आणि मी दर्शक असं आहे किंवा असं चाललं असं. पण शेतकरी मित्रांनो, तुमच्या माहिती करता सांगतो, एकच धंदा निवडा. कळकळीची विनंती, तुम्ही एकच धंदा निवडा, तुम्ही 100% प्रगती कराल. ही काळ्या दगडावरची ढवळी रेषे माझ्यावरून सांगतो शेतकरी मित्र, एकच धंदा निवड. आणि आपल्यात झालं काय माहिती का, एखाद्याला जर एखाद्या पिकाचे जर पैसे झाले, बाबा बाबा बाबा, अख्खं महाराष्ट्र त्याच्या बोकांडी पडतो येऊन. अमक्याला कांद्याचे पैसे झाले काय, गपा गप गपा गप, मग इकून रोप आण 30-35 हजाराचं इकून घे तिकून घे, गपा गप नाही ते कांदेच लायते. ज्याचे त्याचे बेल्ट वाटेले ना, चांदोडवाल्याचे वाटेले, सटाण्यावाल्याचे, चांदवड आहे, येवला आहे, देवळा आहे, सटाणा आहे, हा जो पट्टा आहे हा कांद्याचा बेल्ट आहे. पार इकडं नगरसूल आंदरसूल पार या हा पट्टा, किंवा जुन्नर पुणे तो पट्टा कांद्याचे बेल्ट आहे. कांद्यावाल्याला कांदे करू द्या ना, जर आपण त्यांच्यात उडी मारली ना, त्यांचाही सापाटा आणि आपलाही सापाटा, आले परत 1.5-1 वर्ष 2 वर्ष रिवर्स काला उजरायला गेला शेतकरी. त्याच्याकरता सांग गाय आणि आपल्याला आहे ना आकटाला आहे, शेळ्याच पाळू, गाईचं पाळू, मेंढराचं पाळू, बोकड्याचं पाळू, काय नाही पाळाय सोडलं आपण सगळंच पाळू. तुम्हाला ज्यात समजा ज्यांना गाईमध्ये इंटरेस्ट आहे ना, ते ना गाईच पाळल्या पाहिजे, ते ना रिकामटे उद्योग नाही केले पाहिजे. बरं ते येते वर्षभरच येते शेतीमध्ये, पण बाकीचे जे फार मेंदू हालून टाकीत, मेंदू जाग्यावर ठुतीच नाही त्यांचा, फार फार त्यांची शेतीवरची वासना उडून टाकीत. म्हणून तुम्हाला त्याच्याकरता सांगतो शेतकरी राजांनो, आपण आपले पण बेल्ट वाटले गेले पाहिजे. असं मी नाही म्हणत का डायरेक्ट तू हेच कर मग मला तांबट्या मग तू तांबट्या कर, तसं नाही.
आता माझ्याकडे द्राक्ष बाग होता, तांबाटे आहे, इकडं ऊस आहे, आता इकडं कांदे खाटवावर दिस तांबाट्याच्या खालून तिकडे कांदे पण लावायचे. ये म्हणजे ही घुसमट आहे आपली. मी चांगला अभ्यास केला म्हणून मी जेवढा अभ्यास केला ना तेवढा तुमच्यापर्यंत मला सांगायची इच्छा होती, कारण की जसं माझ्या घराचा बनाटा झाला तसा तुमच्या नको व्हायला, म्हणून ही कळकळीची विनंती. आपण आहे ना एवढं एवढं टपाडगं राहते त्या औषधावाल्याचं, एवढंच 10 बाय 12 13 14 फुटात, 14 लय झालं असं एवढं काउंटरच्या आतमध्ये बसत आहे, टिचीत औषधं काढून देतो, टिपून ठेवीत, भलते देश फिरून येतं. आणि आपण आपलं बाबा बाबा किती एकर शेती, साधी का जमिनी हा, आणि एवढी जमीन असून आपल्याला साधा आल्टो हिंडता येईना ध्यानावर, फार खडाडाम खडाडाम. हा, मोटरसायकलच्या पार स्वाकाप गेले तरी आपल्याच्यानं स्वाकाप टाकवा ना. आणि आपण म्हणजे आपलं कुठंतरी चुकत आहे, हे आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. एवढीच विनंती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि आपण काय होऊ राहिलं आपलं चौकट सगळ्या थड्यावर हात ठुले का समजायचं आपला भन्नाटा झाला, कारण की आपण सगळ्या ठिकाणी हात लावू शकत नाही, सगळ्या ठिकाणी आपले हात पोचू शकत नाही. आलं का लक्षात तुमच्या? सगळ्याच कामाला आपण हात लावणार नाही. त्याच्याकरता तुम्हाला जे आवडतं ना, तुम्हाला काही आवडू, मग तुम्हाला ऊस आवडू, कांदे आवडू, बाग आवडू, तांबाटे आवडू, तुम्हाला कोणतं किंवा धंद्यात तुम्हाला यश असेल धंदा करा, तुम्हाला जे तुम्हाला जीवाला वाटेल बरं ते करा. त्यानं काय होतं, प्रगती होती. आता शेतकऱ्याच्या पोरायला पुरी न द्यायचं कारणच हे, ते एकच धंदा नाही ना निवडीत, आणि सगळ्या थड्यावरून हात हुकवतो, म्हणून तर घरी सूर्याचा भाऊ बुऱ्या होऊन जातो. घरी सूर्याचा भाऊ बुऱ्या झाला म्हणजे झाला ना सापाटा. का आला ते शेतकऱ्याला पोर देईल, ते म्हणशील दड ते शेती द्या करीत नाही, धड बाहेर द्या नाही, म्हणजे दर ते दर धनगराच्या त्या वाड्यावय नाही, धड मेंढराय मागं नाही, ते कुत्र्यावानी गमत होती आपली. म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे का कुठंतरी एक स्टँड फिक्स करा आणि एकच व्यवसाय करा, आणि तो इतका करा ना शेंड्यापासून तर डायरेक्ट मुळापर्यंत, मुळापर्यंत इतका त्याच्यामध्ये अभ्यास करा आणि सक्सेस व्हा. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. धन्यवाद. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायची हायगाई करू नका. आलं का तुमच्या लक्षात? एवढंच बोलतो, इथं थांबतो. जय शिवराय.